Hello viewers welcome to Ashu Jitu comedy vlogs काल आम्ही खूप थकलो म्हणून आज व्लॉग नाही गेला तर आता मी जिम मधनं आलो तर मम्मीनी मला दांडकवली आणि बोलली व्लॉग बनव भीक माग्या तर मी आता व्लॉग बनवायला बसलो.
हा. हा. हे असलं सगळं टेपण आहेत. हा पण ब्लॉगचा सब्जेक्ट सांगते. हाय दीदी.
व्लॉग
दीदी चालू झाली स्किन केअर आणि हे जितेंद्र गायकवाड यांचा आज इंटरव्ह्यू आहे एबीपी न्यूजवरती तो दाखवणार आहे मी तुम्हाला.
हे चालू साहेब
तर साहेब तुमचं पहिलं मत काय आहे?
पहिली बात हे लय मोठा बाउन्सर आला माझ्यावर हे काय असतं इंटरव्ह्यू काय असतं बिना बोले कुठचा इंटरव्ह्यू
हा. मग ते लोकांना विचारतात ना असं थांब दाखवते.
अरे इंटरव्ह्यू नाही.
मी मला यावंच लागत कॅमेरामध्ये. मी म्हटलं आज माझी तब्येत ठीक नाही तर मी कॅमेरा आज हाईड करणार. त्यांनी न्यूज लावली आणि त्यांचा इंटरव्ह्यू आहे ना तो मुलांना दाखवताय.
एबीपी नाईन
तर पूनम महाजन ह्या त्यांच्या जुन्या एकदम अ, प्रमोद महाजनच्या मुली आहे मुलगी आहे ती आणि त्यांनी मला वाटतं राजकारणात चांगलं त्यांचं अ, अस्तित्व होतं पण त्यांना डावलून त्यांनी अ, ते आपले ॲडव्होकेट काय नाव त्यांचं मग? उज्ज्वल निकम यांना ते तिकीट दिलेलं आहे
हं?
हे लोकल न्यूज आहे हे स्टार्टअप आहे एबी नाईन हे
हा.
अच्छा.
स्वतःला एबीपी माझा बनवायचं ट्राय करतायत
हा मग
अच्छा. बोला.
पण अं, हे म्हणजे ट्राय करतायत पब्लिकमध्ये जाऊन इंटरव्ह्यू घेण्याचं खूप डिफिकल्ट काम असतं मी पण एकदा ट्राय केलेलं पण मी गपचूप घरी आलो आणि माझ्या मित्रांचाच इंटरव्ह्यू घेतला ही एक स्टोरी आहे ती मी सांगेन कधी.
ठीक आहे. तुझे पप्पा टीव्हीवर आलेत. काय म्हणायचंय तुला बाबा?
टीव्हीवर कुठे आले युट्यूबवर आले टीव्हीवर तर हररोज येतो आम्ही.
अच्छा.
आमच्या युट्यूबवर पण हररोज येतो.
युट्यूबवर तर रोजच येतात.
नवीन नाही आमच्यासाठी आश्चर्यजनक नाही वाटेल
तुम कुछ कहोगे हो भैया?
No comments.
नहीं कुछ तो बोल दो भैया. कितना कितना स्किन केअर करोगे बे? बाई आणि तुम्ही?
आम्हाला झोप येते
हे देवा. हा हा सगळ्यात मोठा जोक होता. मला झोप येते मला. फायनली राहिला माझ्याकडे हा एकच जो आजचा ब्लॉग सांभाळू शकतो. काय रे दादा कुछ कहोगे?
तर मी हे एवढंच बोलेन की इंटरव्ह्यू खूप सुंदर होता खूप असं खूप असं चांगलं वाटलं
पान थूक के बात कर.
काय आणि तू? हा बोल.
मी हेच चाहेन की ह्या इंटरव्ह्यू बघून टी व्ही नाईन मराठी जसे मोठे मोठे न्यूज एजन्सी आहेत ते त्यांना एक विंडो देतील आणि डिबेटमध्ये बोलवतील एकदा हो.
हा. तुझ्या पप्पांना तुझ्या पप्पांना आणि तिथं पप्पा नाव विसरले मग.
त्यांचे हा मग तेच तेच मजा आहे.
हा मग कोण ते?
तेच मजा आहे.
नाही ऍडव्होकेट त्यांचं नाव काय ते?
मग ह्याच्यातच ह्याच्यातच जिंकतात ना डिबेट अशी बेइज्जती करून डिबेट जिंकणार ते खूप बघायला मजा येणार ह्यांचं आणि अर्णबचं कोलॅब व्हायला पाहिजे खूप मजा येणार आम्ही आता म्हणून ट्राय करतोय फेमस अजून फेमस होऊ मग ह्यांना पण अर्णब सोबत बसवू आम्ही अर्णब गोस्वामी सोबत रिपब्लिक जॉईन करतील पप्पा किती मस्त वाटेल है ना त्यांचे politics view right
ऍडव्होकेट कोण?
हे देवा.
wing left wing wow
हे लिगलचं हे थोडंसं साईडला ठेवून आपल्या माणसाला कसं समोर घेता येईल हे त्यांनी बघायला पाहिजे होतं असं माझं मला वाटतं. आणि काहीतरी आजचं राजकारण हे कसं झालंय फोडाफोडी माणसाला हे करून लोकांचं घाणेरडं राजकारण लोकांना काय झालं हे लोकांना माहितीच आहे. त्याविषयी जास्त काय बोलून फायदा नाही आहे ते बी जे पी कंत असं हे असं.
बीजेपी वालों ने ये व्हिडिओ देखा ना तो हमको हमारे घर से निकाल देंगे. इतकी पावर ठेवतात बीजेपी वाले. काय रे अर्णव?
बघा मी राईट विंग वाला माणूस आहे. मी ह्यांचं जे पण मत होते मी बिलकुल मान्य ठेवत नाही. मी पुरं उलटा ठेवतो.
हा.
एक दिवस आहे ना आपण आपण स्वतःचा न्यूज चॅनल खोलू आणि स्वतः डिबेट करू.
अच्छा.
किती मग बघूया.
डिबेटमध्ये सोबत दीदीला बसवशील काय?
तिला तर माहीतच नाही पॉलिटिक्स काय असतं.
असं.
तिला
तेच ना हा हा हा.
गजब.
इथं पॉलिटिक्सची स्पेलिंग मी शिकवली याला आणि आम्हाला सांगतोय.
तिला विचार मम्मी देशाचा प्रेसिडेंट कोण आहे?
सांग सांग.
द्रौपदी मुर्मू.
एवढाच होता छोटासा व्हिडिओ. पप्पांचा इंटरव्ह्यू बघितला मजा आली. खूप असं हसायला आलं. तर कसा वाटला आजचा छोटा कॉमेडी यांचा इंटरव्ह्यू कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ पुरा बघायचा असेल त्यांचा तर मला पण नाही माहीत कुठे दिसतो. Bye bye.